काय?
जय शिवराय. आज आम्ही झाराप जांभळ शिवस्मारका संदर्भात लक्षणीय आंदोलन, एक दिवसीय लक्षणीय आंदोलन केले. ते आंदोलन करण्यामागे आमची एकच इच्छा होती की जे इथे स्मारक आहे ते हायवेच्या ब्रिजचे जे काम चालू आहे त्या कामाच्या मध्ये येत आहे, तर ते स्मारक योग्य ठिकाणी सुस्थितीत आणण्यात यावे म्हणून प्रशासनाला आम्ही जाब विचारण्यासाठी इथे सर्व मराठा बांधव एकत्रित आलो आहोत.
जय शिवराय सर्वांना.
एक सेकंड.
जय शिवराय सर्वांना. मी विनय गायकवाड, राष्ट्रीय मराठा महासंघ सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष. आम्ही मराठा महासंघाच्या वतीने आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषण पुकारले होते. त्याचा संदर्भ असा की इथे आपल्या शिवाजी महाराजांचा एक अर्धकृती पुतळा आहे जो हायवेला लागून आपण पाहू शकताय आणि तो आता इथे फ्लायओव्हरचं काम सुरू झाल्यामुळे इथे सर्व्हिस रोडमध्ये तो जात आहे, त्यामुळे स्थलांतर करणे गरजेचंच आहे. आपला काय स्थलांतराला विरोध नाही आहे, पण युद्ध पातळीवर असं 80 कोटीचं टेंडर असताना त्यांची एक प्रायोरिटी होती की त्यांनी काम सुरू करण्या अगोदर ना त्या पुतळ्याचं स्थलांतर सन्मानपूर्वक त्याच्यासाठी एस्टिमेट काढून एक सन्मानपूर्वक तो सोहळा केला पाहिजे होता. त्यांनी युद्ध पातळीवर इथे भराव टाकलेल्या जागेवर आपण काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ आपला व्हायरल झाला, त्याच्यामध्ये आपले जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुहास सावंत यांनी तो मुद्दा उपस्थित केलेला की तिथे भराव टाकलेल्या ह्याच्यावर एक चिऱ्याची लाईन करून एक चबुतरा उभारला आणि रातोरात तो इथून स्थलांतर करून तिथे बसवण्याचा घाट घातला होता. आपले कार्यकर्ते रुपेश बिडिये साहेब आणि ॲडव्होकेट सुहास सावंत यांनी जो मुद्दा धारेवर धरल्यामुळे हायवे ऑथॉरिटी अक्षरशः आता गांगरून गेलेली आहे. ते आम्हाला इथे चर्चेसाठी आले होते आणि त्यांनी आपल्याला, आम्ही त्यांच्याकडे काही मागण्या ठेवल्या की याचं सन्मानपूर्वक स्थलांतर झालं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्याचं इस्टिमेट त्यांनी काढलं पाहिजे. जो काय खर्च येईल काय येईल, पैसे कमी पडत असतील ना तर आम्ही जिल्हाभरातून गोळा करून आम्ही त्याच्यामध्ये सहभाग घेऊ, पण त्याचं व्यवस्थित सन्मानपूर्वक तिथली स्थलांतर झालं पाहिजे. आणि आम्ही काही मागण्या ठेवल्या आहेत. आता जे कनिष्ठ अभियंता सावंतवाडी उपविभाग राष्ट्रीय महामार्ग ते आले होते, त्यांनी आपल्याला पत्र दिलेलं आहे आणि आम्ही त्या पत्राव्यतिरिक्त मागणी ठेवली होती की जिल्हाधिकारी समवेत जी काय ती बैठक आता घेणार आहेत तर टाईम बॉन्ड ती व्हावी, ते त्यांनी मान्य केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, जिल्हाधिकारी समवेत बैठक होऊन स्मारक स्थलांतराबाबतीत अंतिम निर्णय होईपर्यंत पुतळा स्थलांतराचे काम करण्यात येणार नाही असं त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे आणि त्या आश्वासनाला आम्ही मान ठेवून आम्ही आजचं जे एका दिवसीय लाक्षणिक उपोषण होतं ते आम्ही स्थगित करत आहोत, तात्पुरतं स्थगित करत आहोत. पण जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक झाल्यानंतर ह्याचा जोपर्यंत अंतिम निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही याच्या विरोधात आवाज उठवतच राहू, आम्ही कदापि मागे हटणार नाही. त्या संदर्भात अभियंत्यांनी, जिल्हाधिकाऱ्यांनी आणि जे काय त्याच्या विधी असतात किंवा जो काय शासनाचे निकष आहेत ते आता जबाबदारी त्यांच्यावर पडलेली आहे. त्या जबाबदारीनुसार शासकीय इतमामात त्याचा सन्मान सोहळा झाला पाहिजे आणि नवीन पुतळा आणि पूर्णाकृती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा व्हावा आणि जी जागा आपण मीटिंगमध्ये ठरवू काय करू ते पुढचा विषय, पण अश्वारूढ पूर्णाकृती पुतळाच आम्हाला आता इथे पाहिजे, त्याचा योग्य सन्मान झाला पाहिजे आणि एवढे आम्ही मागण्या त्यांच्यासमोर ठेवलेल्या आहोत. आणि आम्ही तुर्तास आज तात्पुरते आमचं जे एकदिवसीय उपोषण होतं ते आम्ही स्थगित करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
आज अखिल भारतीय मराठा महासंघ सिंधुदुर्गच्या वतीने झाराप येथील जो शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे त्याच्या स्थलांतरणाच्या संदर्भामध्ये प्रशासनाला लाक्षणिक उपोषणाची आम्ही नोटीस दिलेली होती आणि त्याप्रमाणे आपले मराठा समाजाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपोषणाला बसलेले होते. त्या ठिकाणी प्रशासनाच्या पदाधिकाऱ्यांनी येऊन आम्हाला आश्वस्त केलेलं आहे की जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचं त्यांच्या साजेसं असं पुतळ्याचं निश्चितीकरण होत नाही तोपर्यंत हा जो पुतळा आहे आज आपल्यासमोर मागे दिसतोय या पुतळ्याचं स्थलांतरण करण्यात येणार नाही आणि त्यामुळे जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयामध्ये बैठक होईल. त्या बैठकीमध्ये पुतळ्याची कशा प्रकारचा असावा, पुतळ्याची जागा काय असावी या संदर्भामध्ये निश्चित धोरण होईल आणि त्यानंतरच या ठिकाणच्या पुतळ्याचं स्थलांतरण करण्यात येईल. त्यामुळे त्यांनी आता आश्वस्त दिलेलं असल्यामुळे हे जे आमचं उपोषण आजच्या दिवसाचं होतं ते आम्ही तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्थगित केलेलं आहे. पण भविष्यामध्ये जर प्रशासनाने आमच्याशी कोणत्याही स्वरूपाची दगाबाजी केली तर भविष्य काळामध्ये हा मुंबई गोवा महामार्ग सुद्धा बंद करण्याचा आम्ही आंदोलन करण्यात येईल.
ओ निशान भगवे भूवर फडके.